ते काम आज छत्तीस वर्ष पूर्ण झाली आम्हाला. आणि ह्या आपल्या सगळ्या समाजातल्या ह्या अंधश्रद्धा त्यांचं संघटितपणे निर्मूलन करणं आणि ह्या देशामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये भाग चार मध्ये एकावन्न क कलमानुसार प्रत्येक भारतीय नागरिकाचं मूलभूत कर्तव्य म्हणून नमूद असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन समाजामध्ये रुजवणं, त्याचा प्रचार प्रसार करणं, जो शिक्षण व्यवस्थेचा आता भाग आहे, हे काम गेली छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या विविध स्तरातले, विविध सामाजिक स्तरातले, विविध क्षेत्रातले सगळे कार्यकर्ते स्वतःचा वेळ, श्रम आणि पैसा खर्च करून करतात. ही एक मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अंधश्रद्धा ह्या व्यक्ती, कुटुंब आणि समाजाचा प्रमुख अडथळा असतात. आणि आपल्या समा आज आजची परिस्थिती बघितली, देव, धर्म आणि अध्यात्माच्या नावाखाली ह्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात भोंदूगिरी चालू आहे. या भोंदूगिरीला आपली सामान्य जनता, परंपरेला आलेलं अज्ञान, अस्वस्थता, असुरक्षितता, आर्थिक अक्षमता या सगळ्यांचा परिपाक म्हणून या अंधश्रद्धांना बळी पडते. गल्लीबोळापासून तर दिल्लीपर्यंत ह्या अंधश्रद्धांचा बाजार वाढलेला आहे. हे थोपवायचं असेल तर आपल्यासारखी सुशिक्षित देशप्रेमी मंडळी पुढे येऊन ते थांबवलं पाहिजे. विशेषतः पुढच्या पिढीसाठी ह्या अंधश्रद्धांचं निर्मूलन जे ह्या देशातल्या संतांनी, समाजसुधारकांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, पण ते वैयक्तिक पातळीवर त्यांनी केलं. आज संघटितपणे ते करण्याची गरज आहे. स्वातंत्र्याची लढाई ही ह्या अर्थाने अजून संपलेली नाही. महात्मा गांधी म्हणायचे की माझी क्रांती माझ्यापासून सुरू होते आणि म्हणून माझ्या मनातल्या, माझ्या कुटुंबातल्या, माझ्या समाजातल्या ह्या अंधश्रद्धा ज्या माझं विविध प्रकारे शोषण करतात, या समाजाचे शोषण करतात, त्यांचं निर्मूलन होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला नम्र आव्हान आम्ही ह्या संघटनेच्या स्थापना दिनानिमित्त आणि क्रांती दिनानिमित्त आम्ही करतो आणि जागतिक आदिवासी दिनही आज आहे, या निमित्त आपल्याला नम्र आव्हान करतो की आपल्या परीने आपण आपल्या शेजारच्या पाजारच्या सगळ्या व्यक्तींना, कुटुंबांना सतत या अंधश्रद्धांच्या बद्दल जाग जनजागृत करत राहा. त्याच्यातून होणारं शोषण त्यांच्या लक्षात आणून द्या. माणसं बदलतात हा आपला इतिहास आपल्याला सांगतो. अनेक अनिष्ट रूढी प्रथा, अघोरी अमानुष रूढी प्रथा या देशामध्ये होत्या, त्या आपल्या या महान राष्ट्रनिर्मात्यांनी थांबवलेल्या आहेत. आज तर आपल्याकडं राज्यघटना आहे आणि म्हणून आपण स्वातंत्र्य आहोत. पण हे स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल, टिपायचं असेल, ते विकसित करायचं असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात हे काम वाढवलं पाहिजे. म्हणून मी आपल्याला नम्रपणे आवाहन करतो की आपण आपल्यापर्यंत याच्यात सहभागी व्हा, आपल्या पुढच्या पिढीलाही याच्याबद्दल माहिती द्या. समितीचे अनेक पुस्तकं, साठ प्रकाशन पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली आहे. त्याचाही आपण शक्य ते विकत घ्या, सवलतीने ते मिळतात. आपल्या घरी कुटुंबात वाचनासाठी द्या. एक विवेकी विचार घेऊन आपण सर्व लढत आहोत आणि हा लढा आपल्याला सातत्याने ठेवायचा आहे. आता मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. काही जे अशा प्रकारचं एक अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिका दर महिन्याला प्रसिद्ध होते. व्यक्तीसाठी तिची चारशे रुपये वर्गणी असते आणि संस्थेसाठी पाचशे रुपये वर्गणी असते. आपल्याला माहिती ही लोक चळवळ आहे आणि आर्थिक बाबीशिवाय ही काही कमाईचा भाग नाही, परंतु एक वैचारिक भरणपोषण स्वतःसह कुटुंबाचं, शेजाऱ्यांचं करण्यासाठी हे मासिक अतिशय गरजेचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी याच्याशी वर्गणी आपल्याकडे इथेही भरता येईल, नंतरही भरता येईल. तर मी आपल्याला नम्र आवाहन करतो की आपण वर्गणी व्हावं. मित्रो, एक दोन चमत्कार मी आपल्याला सादर करतो. फक्त मी इकडे थांबू का, म्हणजे मग सगळ्यांना दिसेल. ताई तुम्ही अशा बसा.
तुम्ही तिथे केले तर तिथे केले सगळ्यांना
हा, येतोय. ताई बसा.
हा.
नाही नाही मी घेतो.
हुतात्मा स्मारक क्रांती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी अंधश्रद्धेचे प्रयोग प्राचार्य डॉक्टर ठकसेन गोराणे सादर करतायत.
आता ताई तुम्ही या, कोणीतरी एक जण या, या या. या इकडे. अशा उभ्या राहा. हा, दिवा घ्या आता. हे त्याचं झाकण आहे, बरोबर आहे. आता त्याच्यात काही आहे का बघा,
निघताय बरं.
उलट करून बघा, काही आहे? काही नाही. हा, या दिव्यामध्ये काही आहे का बघा, तपासा उलट सुलट. त्याचं झाकण आहे तुमच्याकडे? आहे. हा, आता याच्यात पाणी आहे. आता पाणी आहे का हेच आपण तपासलं पाहिजे. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय, प्रत्येक घटनेमागे कारण असतं, ते कारण माणसाला समजतं. सगळी कारण अजून सापडली नाही, पण शोधल्यानंतर सापडल्यानंतर जो काही मार्ग असतो शोधण्याचा त्याला वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतात. आता ताईंच्या हातामध्ये दिवा आहे. दिवा पेटण्यासाठी काय काय लागतं ताई?
हम्म.
या या. हा, दिवा पेटण्यासाठी काय काय लागतं?
काड्याची पेटीच ना.
काड्याची पेटी, अजून
बस काड्याची पेटी.
नाही, पण याच्यात काही नाही ना.
हो, ते
दिव्याला वात आहे का?
नाही आहे, नाही नाही.
नाहीये. उलटा करा, त्याच्यात काही आहे का? नाहीये. बरोबर आहे. आता हा, आता हे पाणी आहे, हे पाणीच आहे का मी पिऊन दाखवतो. बरोबर आहे. आता या दिव्यामध्ये अर्धा दिवा भरेल एवढं पाणी होता. सावकाश,
प्रशांत तानळ.
बस बस बस, बरोबर आहे. थांबा थांबा, दिवा माझ्याकडे द्या. बरोबर आहे. आता हे पाणीच आहे, त्यांना पिऊन दाखवा सगळ्यांना. हा, तुम्ही पिऊन दाखवा. हो हो, थोडं प्या. बरोबर आहे. आता हे दिवा घ्या हातामध्ये, बरोबर. आता याला झाकण लावा. मुकुंद काका इकडे या, ही पेटी घ्या. ताई अशा उभ्या राहा, सगळ्यांना दिसत असं असं इकडे या. बस. आता पाण्यावर दिवा लावणारा बंधू बाबा आज क्रांती दिनानिमित्त इथं हजर झालेला आहे. थोड्या असं करा, वात नाहीये, तेल नाहीये, पाण्यावर दिवा आहे. बाबांची पावर आहे, दैवी शक्ती आहे बाबांकडे. अशा उभ्या राहा, त्यांना दिसत. हा, पेटणार दिवा, चमत्कार आहे, बाबांची शक्ती जबरदस्त आहे. <laughs> तर असा कोणीतरी बंधू बाबा येतो आणि असा चमत्कार झाल्याचं सांगतो आणि लोक त्याच्या ह्या त्याच्या अंगी काहीतरी दैवी शक्ती आहे, त्याच्या अंगात त्याला कोणतरी प्रसन्न आहे आणि त्याला बळी पडतात. तुमच्या समोरच ताईंनी त्याच्यात पाणी ओतलं, काही नाही का पण त्याच्यामध्ये काही केलेलं, पाण्यावर दिवा लागला, याचाच अर्थ काहीतरी दैवी शक्ती आहे असा समजला जातो. लोक त्याला फसतात आणि खरं तर चमत्कार कधीही घडत नसतात. चमत्कार घडतात असा जेव्हा दावा केला जातो त्याच्या पाठीमागे चार कारणं असतात. एक तर हातचलाकी, इथं मी हातचलाकी केली. दुसरा असतो सराव, तिसरा असतो विज्ञानाचे नियम, चौथा असतो रासायनिक पदार्थांचा वापर. पुन्हा सांगतो, चमत्कार घडण्याचा दावा करणारा माणूस बदमाश असतो. तो लोकांना मूर्ख बनवतो. लोकांना हे माहित नसतं असं काही घडू शकतं. एक तर परंपरा आलेलं ज्ञान असं आहे का काहीतरी दैवी शक्ती असते ते आपलं चांगलं वाईट करते असं सांगितलं जातं. तेच लहानपणापासून संस्कार झालेला असतो. शाळा महाविद्यालयातून शिक्षणातून तो वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हायला पाहिजे त्या प्रमाणात तो होत नाही.
मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, तो होत नाही आणि परिणामी अशा भोंदू बाबांचं. आता याच्यामध्ये मी काय केलं, हातचलाखी केली आणि रासायनिक पदार्थाचा वापर केला. ताईंना आल्याबरोबर मी काय सांगितलं, याचा उलट पालट करा, तपासा. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन तपासायच्या पाच पायऱ्या: निरीक्षण, तर्क, अनुमान, प्रचिती, प्रयोग. त्यांना सांगितलं निरीक्षण करा, त्यांनी पाहिलं काही नाही. आता पाण्यावर दिवा लावायचा, खरोखर प्यायचंच पाणी आहे. त्यांना पाणी ओतायला सांगितलं, त्यांनी अर्धा दिवा भरला, ते माझ्याकडे घेतलं, त्याचं झाकणही माझ्याकडे घेतलं. त्यांना सांगितलं पाणी प्या, तुम्ही सगळं ते पाणी त्या कसं पाणी पितात त्याच्याकडे पाहत होते. तोपर्यंत मी झाकणामध्ये माझ्याकडे असलेला हा खडा, हा कॅल्शियम कार्बाईडचा खडा आहे, त्याची पाण्याबरोबर रासायनिक अभिक्रिया होऊन ॲसिटिलिन वायू तयार होतो. अर्धाचा दिवा भरायला लावला, त्या अर्ध्या दिव्यामध्ये तो वायू तयार झाला. काकांना बोलवलं, त्यांना काडी पेटी ओढेपर्यंत पुरेसा गॅस तयार झाला आणि मी बाजूला आपोआप दिवा पेटला. अशा प्रकारची ही भोंदूगिरी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे, सर्व क्षेत्रामध्ये चालू आहे विशेष करून. आणि सुशिक्षित म्हणणारी माणसंही याचे बळी आहेत. याचं कारण असं, शिकले पण अंधश्रद्धा सोडल्या नाही आणि त्याच्यातून मानसिक गुलामगिरी तयार झाली. आणि जेव्हा माणसं मानसिक गुलाम होता तेव्हा तो माणूस पारतंत्र्यात असतो, कुटुंब पारतंत्र्यात असतो आणि हा देश पारतंत्र्यात राहण्यासाठी ह्याच गोष्टी कारणीभूत ठरलेल्या आहेत. आणि त्याचा परिणाम म्हणून आपण हे सगळं तपासलं पाहिजे. म्हणजे भगवान गौतम बुद्ध म्हणतात की प्रत्येक गोष्टीवर चिकित्सा करा, तपासा. आणि म्हणून आपण हा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन आपल्यामध्ये अंगीकारला पाहिजे, तपासला पाहिजे. आपली लहान लहान मुलं असतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करून दाखवायच्या, सहज शक्य आहे, भरपूर प्रयोग आहेत. ताई धन्यवाद. दिवा पाण्यावर दिवा लागला. दोनच मिनिटात सांगतो. एकवीस सप्टेंबर एकोणावीसशे आपला एकोणावीसशे पंच्याण्णव या दिवशी महाराष्ट्रामध्ये एक अफवा पसरली अंधश्रद्धा की गणपती दूध पितो. त्यावेळेस युती सरकार होतं, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री होते, गोपीनाथ मुंडे साहेब हे उपमुख्यमंत्री होते आणि कोणीतरी अफवा पसरवली. अंधश्रद्धेचं लेकरू असतं ते अफवा, म्हणजे ते लगेच वाढत जात पटापटा पटापटा जगाच्या पातळीपर्यंत गेलं. काय म्हणे दूध प्यायला लागला, काही मूर्ती असेल. आपण काय कोणाच्या देवा धर्माच्या श्रद्धेच्या व अध्यात्माच्या विरोधात नाही, कारण ह्या देशाच्या घटनेने तुम्हाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे. श्रद्धा, उपासना, अभिव्यक्ती जोपासण्याचं ते स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे. पण त्याच्या अंतर्गत जर कोणी शोषण करीत असेल तर त्याला विरोध करा, असंही घटनेतच नमूद आहे. म्हणून आपण अशा ढोंगी बाबांचा भांडाफोड करतो. महाराष्ट्र अंधश्रद्धा समितीने आतापर्यंत हजारो बाबांना उघडं पाडलेले आहे. जादूटोणा विरोधी कायदा, सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा या अंतर्गत अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. हे लक्षात ठेवा. संघटना त्या मानाने आमचं मनुष्यबळ कमी आहे, पण शासनाला दोन कायदे करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आणि त्याचे फायदे झाले. आज समाजामध्ये जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत दीड हजारापेक्षा गुन्हे जास्त झाले. आणि सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणत होते की जाती जाती भेदला, जाती जातीमधील भेद मिटला पाहिजे, पण जातीमध्ये पोटजाती असतात आणि त्या परत त्या आपल्याच बांधवांचं शोषण करतात, त्याला जात पंचायत म्हणतात. आणि ही जात पंचायत नाशिकमध्ये घडलेलं प्रकरण होतं दोन हजार तेराला, ते आपण उघडकीस आणलं. त्याच्यानंतर महाराष्ट्रभर आम्ही डॉक्टर दाभोळकर साहेब होते त्यावेळेस महाराष्ट्रभर आम्ही ते दौरे केले, बैठका घेतल्या, परिषदा घेतल्या आणि त्याच्यातून पाठपुरावा करून सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा सतरा जुलै दोन हजार तीन जुलै दोन हजार सतराला लागू झाला. त्याच्या अंतर्गत आज जवळपास दीडशे जात पंचायतीच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत. मित्रांनो, सांगायला अभिमान वाटतो, सतरा जात पंचायती अशा आहेत की त्यांच्याशी आम्ही संवाद केला. केवळ कायदा करून माणसं बदलत नाही, माणसं संवादाने जास्त बदलतात. तो संवादच तुटला होता, त्यांच्याशी संवाद केला आणि सतरा जात पंचायतींनी स्वतःच्या जात पंचायती बरखास्त केल्या किंवा त्यांचं रूपांतर त्या समाजाच्या, त्या जातीच्या, त्या पोट जातीच्या विकासासाठी आम्ही काम करू असं आमच्या समोर कबूल केलं आणि आज खरोखर ते काम करत आहे. म्हणून अशा प्रकारची ही महाराष्ट्राने ज्यावेळेस एकवीस सप्टेंबरला गणपती दूध पिला त्यावेळेस खरं तर मोबाईल नव्हता, एकच आपलं सह्याद्री चॅनल होतं आणि प्रसार माध्यमे कमी होती, पण तरीही डॉक्टर दाभोळकर आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी गणपती कसा दूध पितो या माईकला सुद्धा मी आता दूध हे पाणी पाजू शकतो. याचं कारण असं आहे की मी मगाच सांगितलं की चमत्कार घडत नसतात असं संतांनी सांगितलेलं आहे. संतांनी त्या त्या काळात चमत्कार करणाऱ्या ढोंग्यांना उघडं पाडलेले. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ या सगळ्या मंडळींनी या चमत्कार करणाऱ्या बुवांचा भांडाफोड केलेला आहे, शाब्दिक भांडाफोड केलेला आहे. संत गाडगे बाबांसारखा माणूस जेव्हा पशुबळी देत एक घटना घडत होती तेव्हा त्या बकराला, त्या कोकरू जे बोकड होतं त्याला आणलं, त्यावेळेस बाबांनी ते पाहिलं, बाबा पुढे गेले आणि त्यांच्या त्या वराडी भाषेत त्यांनी अतिशय ते आपल्याला माहिती आहे, त्यांनी विचारलं तुम्ही काय करणार? म्हणजे बोकडाचा बळी द्यायचा. म्हणजे का आता नवस केलेला आहे, माझ्या मुलाचा आजार बरा व्हावा म्हणून नवस केलं. मग बाबा म्हणे आपण जर देवाचे लेकरं आहोत असं तुम्ही सगळे मानता तर मग हे लेकरू आहे त्याच्याऐवजी माझा बळी द्या. आणि बाबांनी स्वतःची मान पुढे केली. समाज बदलण्याचं प्रबोधन हे एक महत्वाचं साधन बाबांनी, संत गाडगे बाबांनी केलेलं आहे. अशा प्रकारचा वारसा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे चालवते. आपण कुणाच्याही श्रद्धेच्या विरोधात नाही, परंतु या पद्धतीनं प्रबोधनाच्या माध्यमातून जो समाज मोठ्या प्रमाणात आज अंधश्रद्धेच्या गर्तेत लोटला गेलेला आहे, अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहे, आपण अनुभवी माणसं आहात. आणि म्हणून हा गणपती आपला हा कसा दूध पितो हे आपण आता रानडे साहेबांच्या हाताने पाहू. या रानडे साहेब, ही वही ठेवून द्या आता तुम्ही.
एक झटणारा या वयात एक कार्यकर्ता आपला, हे चमचा हातात घ्या, बरोबर आहे. आता हे बोट इकडे करा, असं करा, असं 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 असं, शाबास. बोट वळून घ्या, हा, आणि हा चमचा इकडे घे करा. आता आपण घरी जाऊन आपल्या लहान नातू पंतू असतील त्यांना करून दाखवा. हा चमचा सरळ धरा, सरळ धरा, सरळ. हा काटोकाट पाण्याने भरायचा, बरोबर आहे. आणि ह्या पाण्याचा आणि ह्या बोटाचा असा असा स्पर्श होतो, त्याच्यात घालायचं नाही, काठाला चमचा ते वाकडा करायचाच नाही. हा, ते बघा, ते पाणी चमचा असा तिरपा नाही करताय, वाकडा नाही करताय, ते पाणी खालून वर ओढलं जातं. याला विज्ञानाच्या नियमात सरफेस टेन्शन म्हणतात, म्हणजे पृष्ठीय ताण. त्याच्यात त्या पृष्ठीय ताणाने एक लिक्विड पदार्थ, एक सॉलिड पदार्थ एकमेकाला आकर्षण घेतात. विजातीय फोर्स, सजातीय फोर्स, आणि याने हे पाणी खेचलं जातं. गणपतीच्या बाबतीत तेच घडलं आणि तीन मार्च दोन हजार बावीस ला नंदी पाणी प्यायला लागला होता, त्या बाबतीत तेच घडलं. म्हणून लक्षात घ्या, बावीस आणि पंचवीस याच्यामधलं हे वीस पंचवीस वर्षाचं अंतर सुद्धा अजूनही लोकांच्या डोक्यात, म्हणजे या अंधश्रद्धा कशा पुढे पुढे जातात आणि जाणीवपूर्वक त्या समाजामध्ये कसं पसरवलं जातं, त्याच्यातून स्वतःचं भलं करण्याचं आणि लाखो समाजाचं, कोट्यावधी जनतेचं शोषण करण्याचे मार्ग प्रशस्त करण्याचा हा डाव आहे, कुटील डाव आहे. हा हाणून पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी या संघटनेला येईल. बस बस आपोआप येईल, तर तुम्ही घरी करून पहा, हे मुलांना करून दाखवा. आणि या पद्धतीने आपण अनेक प्रयोग छोटे मोठे आपल्याला करता येतात. आपली सगळ्यांची इच्छा असेल तर आम्ही आपल्यासाठी सुद्धा एक दिवसाची कार्यशाळा दोन तासाची पाहिजे आपण इथं घेऊया, तेही नियोजन करू. आणि तुम्ही सर्वांना पुन्हा सदिच्छा, राणे साहेबांना आणि सगळ्या देशप्रेमी बांधवांना, आमच्या गायकांनी अतिशय सुंदर देशभक्तीपर गीतं केली, मला खूप खूप बरं वाटलं. मी असा विचार केला की अंधश्रद्धा हे सांस्कृतिक परिवर्तनाच्या अंगाने जर केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की सामाजिक परिवर्तन करताना सांस्कृतिक परिवर्तन गरजेचं आहे. हे सणसूद संपूर्ण तुमचे जे आहेत ते ह्या अंगाने आता त्याला काहीतरी मुहूर्त, त्याला काहीतरी काळवेळ, अशा अनेक गोष्टी तुम्हाला ह्या आपल्याला या पद्धतीने सांगायला पाहिजे लोकांना. आनंद घ्या, उत्सव करा, सण करा, पण गोदावरीमध्ये तिचं पाणी प्रदूषित होणार नाही याची काळजी घ्या, हेच संघटना सांगते. मला विशेष सांगायला वाटतं, मी शेवटचं सांगतो की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एकोणीसशे ब्याण्णव सालापासून पर्यावरणपूरक अशा प्रकारचे कार्यक्रम, सण, उत्सव, समारंभ करावेत आणि शासनाने समितीने सुरू केलेले नऊ उपक्रम स्वीकारलेले, त्यातला विसर्जित गणपती दान करा, विसर्जन करण्याचा कार्यक्रम शासनाने सांगितला. आता माहिती आहे आपल्याला की पाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही याची जबाबदारी आता या महानगरपालिकेची, शासनाची आहे आणि त्या अंगाने आपण तोही प्रचार प्रसार करा. नाशिक शहर सुंदर आहे. अनेक ठिकाणी आम्ही फिरतो महाराष्ट्रात, लोक म्हणतात नाशिकची खूप हवा सुंदर आहे, खूप माणसं चांगली आहेत, धार्मिक क्षेत्र आहे, खरोखर धार्मिक क्षेत्र आहे. लोकांची धार्मिकता जपली पाहिजे, कारण ते त्यांचं आयुष्य उन्नत करते, त्यांची माणुसकी उन्नत करते, ह्या देशाचं प्रेम उन्नत करते. म्हणून धार्मिकाच्या ह्या अंगाने आपण लोकांना सांगितलं पाहिजे. पण त्याच्या अंगून स्वतःचा स्वार्थ साधणारी मंडळी इथं आहेत, त्यांनाही ती समज दिली पाहिजे. ते आपले बांधवच आहेत, पण त्यांनाही सांगितलं पाहिजे की भाऊ तुम्ही या लोकांच्या श्रद्धेचा, यांच्या देवाधर्माच्या भोळेपणाचा गैरफायदा घेऊ नका, त्यांना त्यांचं करू द्या, पण तुम्ही या पद्धतीने त्यांचं शोषण करू नका. यासाठी आपल्याला सर्वांनी, आपण असं वयाचं काही नाही, वय कधीच नसतं वाढतं, माणसाचं मन तरुण असलं की सदैव तरुण असतो, तरी आपण या पद्धतीनं प्रचार प्रसार करूया, या अंगाने आपल्यापासून सुरुवात करूया. एवढंच मला सांगायचंय. महाराष्ट्र अंधश्रद्धा समितीला छत्तीस वर्ष झाले. जसं हुतात्म्याचं स्मरण होतं तसं डॉक्टर दाभोळकरांचं आम्हाला स्मरण होतं. आमच्या समोर राहिला हा माणूस रस्त्याने चालता चालता या स्वतंत्र देशामध्ये त्यांना मागून येऊन गोळ्या घालतात, म्हणून या स्वातंत्र्याची आम्हाला खूप गरज आहे. हा लढा पुढे न्यायचा आहे आणि म्हणून या सगळ्यांना पुन्हा अभिवादन करतो. आपण सर्वांनी याच्यामध्ये सामील व्हा ही विनंती आहे, आव्हान आहे. धन्यवाद. जय हिंद.
गोराणाजी बसून घ्या. हां, थोडं बसून. यस. तर फक्त एक पाच एक मिनिटात आपण समारोप करणार आहे. त्याला कारण काय होतं की इथे आल्यानंतर अचानक उठून जाता न सांगता जाण्याचा प्रयत्न करतात. म्हणून माझी एक विनंती आहे की पाच मिनिटामध्ये आपण Sanjay Dhere Nashik musical and social foundation त्यांनी मुकुंद दीक्षितांचं नाव सांगितल्यानंतर मी म्हटलं येणाऱ्या व्यक्तीला मी का नाही म्हणू, आणि मला ते म्हणाले की मी आल्यानंतर लोक रेस्पॉन्ड करणार, आणि मग जसं त्यांचं एक गाणं झालं मग लोक वेळ विसरतात. जनरली कार्यक्रम सुरू होत नाही म्हटलं की लोकांना अनेक कामं मिळतात. म्हणून सर्वात प्रथम क्रांतिकारी काम म्हणजे क्रांती गीत म्हटलं. गीत म्हटलं तडकानं गीत विसरून गेलो. आता सर्व व्हिडिओज आणि इतकं सर्व.